शिवसेना पक्ष संघटन वाढीसाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे. शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे. केंद्रात व राज्यात शिवसेनेने महायुतीचे सरकार असून आता लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका झाल्या असून महायुतीच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर भगवा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्ष संघटन वाढीसाठी जोमाने कामाला लागावे, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी बदनापूर शिवसेना कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत केले. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, केंद्रात व राज्यात शिवसेना पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीची सत्ता आलेली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. भविष्यात घातलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी शहर तसेच ग्रामीण भागात महिला व युवा संघटन वाढवणे, शिवसेनेचे पक्ष संघटन वाढीसाठी प्रयत्न करून नवीन सदस्य नोंदणी तसेच शाखा स्थापन करणे. यावेळी बदनापूर तालुक्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व बदनापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख या नात्याने मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपण अत्यंत यांचा प्रवेश झाल्यानंतर त्यांचाही सत्कार आपल्याला करायचा होता आणि पक्ष संघटना वाढीच्या दृष्टीनं नवनवीन काही उपक्रम आणि पक्षाकडून आलेले जे आदेश आहेत ते आदेश आपल्यापर्यंत पोहोचवणं यासाठी आपण आदरणीय संपर्क नेते व खोतकर साहेबांच्या आदेशानं या बैठका सुरू केल्या. सर्वप्रथम बैठक आपण ही बदनापूर विधानसभेची इथं लावली. त्यानंतर तिकडं काही घनसावंगीचा भाग आणि अंबडचा भाग असल्यामुळे बदनापूर विधानसभेची परत एक दुसरी बैठक ही अंबडला होणार आहे. म्हणजे तिकडचे 60 गावं आणि आमची 83 गावं अशी एक बैठक तिकडे होणार आहे. भोकरदन जाफराबाद विधानसभेची बैठक आता तालुका प्रमुख आलेले आहेत भोकरदन जाफराबादचे आणि भूषणभाई ठरवतील जाफराबादला घ्यायची किंवा बदनापूरला घ्यायची. आणि जालन्याची बैठक तर भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण ही जालन्याला घेणार आहे. आणि आता नुकताच आपला त्या दिवशी शिंदे साहेबांची जी पहिली सभा आहे, महायुतीला जे सत्ता मिळाली या राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो तमाम जनतेनं आपल्या सर्व शिवसैनिकांना विशेष करून लाडक्या बहिणींनी जो आपल्याला आशीर्वाद दिला आणि मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या या निवडणुकीमध्ये भरघोस असं यश राज्यामध्ये आपल्याला मिळालं. आणि त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये खास करून आपल्या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे आमदार दणदणीत अशा मतांनी निवडून आले आणि त्यामध्ये आपले शिवसेनेचे 2 आमदार आले. आदरणीय अर्जुनराव खोतकर साहेब व दादाच्या मतदारसंघात दादांनी तिथं माघार घेतली आणि दादांनीच पुन्हा जोमाने काम केलं आणि जो जो आदेश पक्षाने दादांना दिला तो आदेश करून सन्माननीय हिकमतदादा उढाण यांच्यासाठी दादांनी काम केलं. हिकमतदादांच्या रूपानं आणि भाऊंच्या रूपानं 2 आमदार म्हणजे हक्काचे आमदार या विधानसभेत निवडून आले. दादा खरं तर 1995ला नेमकाच आम्ही शिवसेनेमध्ये लहान वयात काम करत असताना ती सत्ता बाग प्राधान्य.